पाण्याचं प्रमाण या ठिकाणी जमिनीत कमी झालं आहे, त्यामुळे एकमेव पर्याय राहिला आहे तो म्हणजे ठिबक सिंचन. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना प्रतिथेंब अधिक पीक ही योजना या ठिकाणी भारत सरकारने घेऊन आलेली. दोन हजार पंचवीस मध्ये याचा कशा प्रकारे क्रायटेरिया राहणार आहे तुम्हाला सांगणार आहे, पात्रता काय असेल आणि आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत हे तुम्हाला सांगणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. शेतकऱ्यांना आज ठिबक सिंचनाची का गरज पडलेली आहे या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. प्रत्येक शेतकरी हा झाडे असतील किंवा पीक असेल त्याला बेसुमार पाणी हा मोकळ्या रानामध्ये सोडून देतो आणि त्यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये तुमच्या विहीर ह्या कोरड्या पडतात आणि बोर या ठिकाणी आटून जातात. यामध्ये बघा, झाडाच्या मुळाशी लहानशा नळीद्वारे थेंब थेंब पाणी देण्याची आधुनिक पद्धत म्हणजे ठिबक सिंचन आहे. या पद्धतीत जमिनीत पाणी जिरण्याचा जो वेग असतो त्यापेक्षा कमी वेगाने या ठिकाणी पाणी दिलं जातं. मुख्यत्वे करून पाणी थेंबा थेंबाने दिलं जातं. ठिबक सिंचनात बघा, महाराष्ट्र राज्य हे पूर्ण भारताच्या साठ टक्के ठिबक सिंचन एकट्या महाराष्ट्रात करतं आणि त्यामध्ये तो अग्रेसर आहे. तुषार सिंचन म्हणजे काय? शिंपडणारे पाणी. तुषार सिंचन हे एक पावसासारखी पडणारी प्रक्रिया आहे. त्यामध्ये तुम्हाला काय असं नियंत्रित पद्धतीने पाण्याचा वापर करण्याचा मार्ग आहे. पाणी एका नेटवर्कद्वारे वितरित केलं जातं आणि त्यामध्ये पंप, वॉल, पाईप्स आणि स्प्रिंकलर्स असतात. यामध्ये ठिबक सिंचनामध्ये जे अनुदान केंद्र शासन देणार आहे ते अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के भेटणार आहे आणि इतर जर शेतकरी असतील त्यांना पंचेचाळीस टक्के भेटणार आहे. यामध्ये मी तुम्हाला पात्रता आता सांगत आहे. शेतकऱ्याकडे काय असावे? आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे सात बारा प्रमाणपत्र आणि आठ अ प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. शेतकरी एस सी एस टी जाती वर्गाचा असेल तर जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. जर लाभार्थ्याने सोळा सतरा दोन हजार सोळा सतरा मध्ये च्या आधी जर घटकांतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असेल त्याला पुढील दहा वर्ष त्या सर्वे नंबरवरती लाभ घेता येणार नाही. जर लाभार्थ्यांनी सतरा अठरा च्या नंतर या घटकांतर्गत कोणत्याही विशिष्ट सर्वे नंबरसाठी लाभ घेतला असल्यास त्याला पुढील सात वर्ष त्या सर्वे नंबरवरती लाभ घेता येणार नाही. हा नियम त्यांनी बाधित केलेला आहे. शेतकऱ्यांकडे बघा, विद्युत पाण्याच्या पंपासाठी कायमचे विद्युत जोडणी संच आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना वीज बिलाची ताजी प्रत या ठिकाणी सादर करावी लागणार आहे. बघा, सूक्ष्म सिंचन प्रणाली फक्त कंपनीच्या प्रतिनिधींनी तयार केलेली असावी. शेतकऱ्यांना पाच हेक्टर क्षेत्राच्या मर्यादित लाभ देण्यात येणार आहे. शेतकऱ्याला पूर्वमंजुरी मिळाल्यानंतर त्यांनी अधिकृत विक्रेता आणि वितरकांकडून सूक्ष्म सिंचन संच विकत घ्यावे, ते शेतामध्ये स्थापित करावे आणि पूर्वमंजुरी मिळाल्यानंतर तीस दिवसांच्या आत खरेदी केलेल्या पावत्या अपलोड करण्यात याव्यात. या ठिकाणी त्यांनी हे पूर्ण नियम दिलेले आहेत पात्रतामध्ये. चला तर आवश्यक कागदपत्रे बघूया. आवश्यक कागदपत्रे काय होती याच्यामध्ये? सात बारा प्रमाणपत्र, आठ अ चं प्रमाणपत्र, तुम्हाला वीज बिल लागणार आहे आणि खरेदी केलेल्या संचाचे बिल एक लागणार आहे आणि पूर्वसंमती पत्र लागणार आहे.
या ठिकाणी बघा, ठिबक सिंचनाचे जे अनुदान परिगणना करण्याचे मापदंड आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध बाबी लिहिलेल्या आहेत. किती बाय किती मीटरमध्ये तुमचा एरिया असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती अनुदान भेटणार आहे हे सगळं या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे. यामध्ये बघा, मुख्य घटक या ठिकाणी दिलेले आहेत, सिंचन साधने आणि सुविधा. यामध्ये तुम्हाला काय करायचंय, बाबी ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनाच्या या ठिकाणी बाबी दिलेल्या आहेत. या ठिकाणी बघा प्रकार दिलेला आहे ऑनलाईन प्रणाली आणि ई लाईन प्रणालीमध्ये.
तसेच जर तुषार सिंचन असेल तर चल, लार्ज व्हॉल्यूम रेनगन, सूक्ष्म तुषार, मिनी स्प्रिंकलर आणि अर्थस्थायी या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी बघा अंतर दिलेलं आहे मीटरमध्ये, म्हणजे तुम्ही जर ठिबक सिंचन करताय आणि त्या ठिकाणचा एरिया या ठिकाणी मीटरमध्ये दिलाय, बारा बाय बाराचा असेल, दहा बाय दहाचा असेल, नऊ बाय नऊचा. याची इम्पॉर्टन्स काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी परिणाम मीटरमध्ये दिलेला आहे. या ठिकाणी कपलर व्यास आणि विविध लॅटरल अंतर आणि प्लॉट साईजनुसार ठिबक सिंचनाचे ठिबक सिंचन संचाचे अनुदान परिगणना करण्याचे मापदंड दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी बघा तुमचा एरिया जर बारा बाय बाराचा असेल तर झिरो पॉईंट चार हेक्टर जर असेल हे तर त्यासाठी पंधरा हजार आठशे त्रेपन्न रुपये या ठिकाणी तुम्हाला अनुदान असेल. दहा बाय दहाचा असेल या ठिकाणी तर या ठिकाणी बघा झिरो पॉईंट चार हेक्टरसाठी सोळा हजार चारशे एकोणीस असेल. तर याचप्रमाणे एक हेक्टरसाठी या ठिकाणी समोर दिलेले आहेत, त्यानंतर दोन हेक्टरसाठी या ठिकाणी समोर दिलेला आहे, तीन हेक्टरसाठी आहे, चार हेक्टरसाठी आहे आणि पाच हेक्टर सुद्धा पाच हेक्टरसाठी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. तर हे आहेत या ठिकाणी त्यांचं अंतर मीटरमध्ये मोजलेलं आहे, त्यानुसार ते हेक्टरनुसार या ठिकाणी तुम्हाला अनुदान भेटणार आहे. ठिबक सिंचनाचं या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण ठिबक सिंचनाद्वारे या ठिकाणी तुम्ही थेंब थेंब या ठिकाणी तुमच्या झाडांना आणि शेतीला पाणी देऊ शकतात आणि पाण्याची बचत करू शकतात, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये तुमचे या ठिकाणी बोर आटणार नाही किंवा या ठिकाणी विहीर कोरडी पडणार नाही. तर मंडळी तुम्हाला माहिती कशी वाटली या ठिकाणी तुम्ही मला नक्की कळवा, कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.